प्रत्येक बिल्डिंग, घर, बंगला व फार्म हाऊस यांची रचना करताना प्लॅनिंग केलं जातं. घर आतून व बाहेरून कसं खास दिसेल याकडे विशेष लक्ष दिलं जातं. आज सोशल मीडियावर अशाच एका घराचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही पोट धरून हसाल आणि या घराची रचना करणाऱ्या व्यक्तीच्या कल्पनेला सलाम देखील कराल. व्हिडिओत एक घर दिसतंय. इतर घरांप्रमाणे या घरालाही खिडक्या, बाल्कनी व दरवाजे आहेत. या घराची समोरील बाजू पाहून तुम्ही कौतुक कराल, पण या घराचा कोपरा पाहताच तुम्हाला नवल वाटेल, कारण घराची मागची बाजू किंवा कोपरा अगदी भिंतीप्रमाणे दिसतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या भिंतीप्रमाणे या घराची रचना करण्यात आली आहे, पण या घरामध्ये जाण्याचा रस्ता कुठून आहे हे कळायला मात्र काही मार्ग नाही. सिरियल किंवा चित्रपटाच्या शूटिंगसाठी एखादा सेट उभारला जातो, अगदी त्याचप्रमाणे या बिल्डिंगची रचना केली गेली आहे असं दिसून येत आहे. पण नक्की हे घर आहे की भिंत हे गुपित मात्र तसंच राहिले. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ @gulzar_sahab या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओ पाहून नेटकरी वेगवेगळे अंदाज करताना दिसत आहेत. एकाने कमेंट केले, हैदराबादच्या फिल्म सिटीमध्ये अशी घरं असतात, तर दुसऱ्याने कमेंट केले, बहुधा संपूर्ण घर कोसळलं असून केवळ समोरची भिंत उरली आहे. तर तिसऱ्याने कमेंट केले, मला व्हिडिओ पाहून चक्कर येते. अशा अनेक मजेशीर कमेंट सुद्धा व्हिडिओ खाली पाहायला मिळत आहेत.